SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी. या ठिकाणी माझ्या पाठीमागे आपण गर्दी बघू शकता. ही सामान्य नागरिकांची गर्दी सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी का आलेली आहे, याच्या मागे खूप मोठं रहस्य असं काही नाही, परंतु एक 39 वर्षीय तरुणाचा निर्घृण अशा प्रकारे खून करण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने त्याच्या नातेवाईकांनी या ठिकाणी धरणावर बसलेले आहेत. आपण त्यांच्या नातेवाईकांसोबत देखील चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आपण या ठिकाणी बघू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी त्याचे नातेवाईक या ठिकाणी बसलेले आहेत. त्याची मुलगी आहे, त्याचे मित्रपरिवार आहे. या ठिकाणी समाधान आहिरे देखील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. समाधान आहिरे, काय सांगाल की आपण या ठिकाणी या नातेवाईकांना घेऊन बसलेला आहेत, तर आपण काय सांगाल या गोष्टीबद्दल?
एक मिनिट, आमदार ताईंना फोन लावलाय.
सर्वप्रथम या ठिकाणी त्यांनी फोन केलेला आहे आमदार त्यांना.
नमस्ते, मी
या ठिकाणी एक कन्या आहे, आपण तिला विचारणार आहोत. बाळा, कशासाठी बसलेली आहे आणि काय झालंय? काय झालं दीदी?
वडिलांवरती वार झाले आमच्या आणि प्लस त्यांचे जे मित्र होते त्यांनी त्यांच्यावर वार केलेला आहे. ज्यांच्यासोबत ज्यांना मारायला आले होते ना त्यांना. आमचं असं म्हणणं आहे की आमच्या वडिलांना न्याय पाहिजे, बाकी काही नकोय आम्हाला. त्यांची चूक नसताना या गोष्टी घडलेल्या आहे.
काय नाव होतं बाळा वडिलांचं?
प्रकाश मधुकर सूर्यवंशी.
ओके, ही तुझी दीदी आहे का?
नाही, ही माझी बहीण आहे.
ओके, या ठिकाणी म्हणजे प्रकाश सूर्यवंशी यांची कन्या आहे. या मुलीने माहिती दिलेली आहे. या ठिकाणी आपण त्या प्रकाश सूर्यवंशी यांच्या मिसेस आहेत, धर्मपत्नी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की ताई, काय प्रकार झाला होता आणि कशामुळे त्यांची हत्या करण्यात आली, काय सांगाल?
त्यांचा काहीच दोष नव्हता, ते विनाकारण मारले गेले.
कधीची घटना होती?
गुरुवारी संध्याकाळी 12, 12:15.
काय कारण होतं?
कारण त्यांचं नव्हतंच, ते दुसऱ्या मुलांचं कारण होतं वरच्या, तर ते त्यांना मारायला आले होते आणि ते हे सापडून गेले त्यांना मारायला.
दुसऱ्याचं भांडण होतं हे, त्यांना त्या भांडणामध्ये प्रकाश सूर्यवंशी यांचा नाहक मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी समाधान आहिरे आहे, सामाजिक कार्यकर्ते, नवक्रांती संघटनेचे ते पदाधिकारी आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की साहेब, या ठिकाणी तुम्ही पोलीस प्रशासनाविरोधात या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनला धरणे आंदोलन करत आहात, याबद्दल काय सांगाल? कशासाठी हे धरणे आंदोलन आहे आणि कशा प्रकारचा न्याय आपल्याला हवा आहे?
नाशिक शहरात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढलेली, त्याच्यात बाल गुन्हेगारांचं प्रमाण जास्त वाढलंय आणि ज्याचा कोणाचाही संबंध नसताना त्यांना मोठे गुन्हेगार, कुख्यात गुन्हेगार बनायचं म्हणजे हा विचार घेऊन हे बाल गुन्हेगार कोणालाही नाही का सपासप चाकूने वार करत, कोयत्याने वार करत मारहाण करताय. याच्यावर पोलीस प्रशासनाने व जे काही शासनात असलेले आमदार खासदार ज्यांना आम्ही निवडून दिलेले त्यांनी ताबडतोब कारवाई करून असे जे नवीन तयार होणारे जे मोठे गुन्हेगार होतील भविष्यात यांना ताबडतोब आळा घातला पाहिजे. प्रकाश सूर्यवंशी आमचे एक रिक्षा चालक होते, दोन मुली आहे आणि म्हातारी आई घरी अशी असताना ज्यांच्यावर पूर्ण घराची जबाबदारी असलेला माणूस काही कारण नसताना यांनी नाही का काय चाकू कोयत्याने मारून त्याचं खून केलेला आहे. त्यांना एकदम कडक शासन झालं पाहिजे आणि ह्या लोकांना पाठीशी घालणाऱ्यांना सुद्धा कडक शासन झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
निश्चितच कडक शासन झालं पाहिजे अशी संतापजनक प्रतिक्रिया या ठिकाणी आलेली आहे. परंतु नाशिकमध्ये नित्याचंच झालेलं आहे खून जे होत आहेत. आज 39 वर्षीय युवकाच्या ज्या तीन मुली आहेत त्या तीन मुली पोरक्या झाल्या आहेत. आपण त्यांच्याशी केलेली ही आपण बातचीत पाहत होता SPN news मार्फत. मी शशिकांत निर्मळ, कॅमेरामन दीक्षांत मगरसह. धन्यवाद.